आपण माणसं पण किती चमत्कारिक आहोत ना? वास्तवात कमी आणि स्वतःचे फोटो काढत असताना जास्त हसतो. नात्यांचं गणित हे बँकेतल्या खात्यासारखं झालंय. ज्या खात्यातून फायदा होतो तीच खाती माणसं चालू ठेवतात. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. विश्वास ठेवा, देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा कधीच बंद करत नाही. यशस्वी लोक कांगावा करत बसत नाहीत. ते आपल्या आवडत्या गोष्टींसाठी वेळ काढतात, अडचणींवर मात करण्याचे उपाय शोधतात, म्हणून ते यशस्वी होतात. प्रश्न सुटण्यासारखे असतील तर काळजी करू नका आणि ते न सोडवता येणारे असतील तर काळजी करून काय उपयोग होणार आहे? या जगात अशक्य असं काहीच नसतं. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा अधिक विचार करायला हवा. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळाली पाहिजे. पैसे स्वतः कमवायला लागा. इच्छा, अपेक्षा आणि गरजा स्वतःहून कमी होत जातील. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडते. मनात एकदा मीपणाचं धुकं दाटलं की मग माणसाला साधी जवळची नातीही स्पष्ट दिसत नाहीत. अगदी मोक्यावर साथ सोडणारी माणसं बऱ्याचदा तीच असतात ज्यांना कधीकाळी आपण डोक्यावर घेऊन नाचलेलो असतो. प्रयत्न करत राहा. यशस्वी झालात तर घरचे खुश होतील आणि नाही झालात तर भावकी व शेजारचे खुश होतील. सगळ्यांजवळ एकसारखे कौशल्य नसते, पण त्या कौशल्याला निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ संधी मात्र सारखीच असते. डोळे तर सगळ्यांना आहेत, पण फार कमी माणसांनाच माणसं दिसतात. बाकीच्यांना फक्त पैसा आणि स्वतःचा फायदा दिसतो. पोट कसंही भरता येऊ शकतं, पण हृदय भरायला, मन भरायला माणसाजवळ माणूसच असावा लागतो. एखाद्या व्यक्तीची झालेली सवय आपल्याला कधीकधी एकांतात हसायला वा रडायला भाग पाडत असते.
माणसाचे अनुभव आणि कर्म हे दोन गुरु आहेत. कर्म लढायला शिकवते आणि अनुभव जिंकायला शिकवतो. कुणी काहीही बोललं तरी सगळं गुमान ऐकून घ्यायची ताकद माणसाला फक्त रिकामा खिसाच देतो. जो करतो त्यालाच लोक त्रास देतात, त्याच्याच कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असतात. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा. जगणं कोणाचं सोपं नसतं. आपलं सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. श्रीमंतांबरोबर गरिबांचीही ओळख ठेवावी, कारण गरीब तिरडीला खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानभूमीत येतो. इतकंही समजूतदार किंवा काळजी करणारे बनू नका की समोरची माणसं तुम्हाला मूर्ख समजू लागतील. अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र खूप किंमत असते. सुख हे उमलणाऱ्या फुलांसारखं असावं, जे दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानांसारखं असावं, जे क्षणात विसरावं. सवयी या शरीराला नसतात तर त्या मेंदूला असतात. नवीन सवय लावणं किंवा जुन्या मोडणं हे केवळ आणि केवळ विचारांवरच अवलंबून असतं. शरीराचे वजन वाढले तर व्यायाम करावा, मनाचे वजन वाढले तर ध्यानधारणा करावी आणि संपत्ती वाढली तर दानधर्म करावा. कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवानुसार माणसांची पारख करा, म्हणजे चांगली माणसं दूर होणार नाहीत. असेच मोटिवेट करणारे पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.